जास्वंदच्या झाडाला देण्यासाठी हे जे मी खत तयार केलेले आहे त्यासाठी मी दोन वस्तूंचा वापर हा केलेला आहे. या खताच्या वापरामुळे झाडाची वाढ ही चांगली होईल आणि झाडाला भरपूर अशा कळ्या आणि फुले लागण्यासाठी ही मदत होणार आहे. तर हे खत कसे तयार करायचे, त्याचा वापर झाडांना कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण आता जास्वंदच्या झाडाची काळजी कशी घ्यायची, झाडावरती कीड पडली तर कोणते कीटकनाशक फवारायचे, या सगळ्या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या जास्वंदच्या झाडाची थोडी काळजी घेतलीत तर वर्षभर हे भरपूर अशी फुले हे झाड देत राहते. मात्र या भरपूर फुलांसाठी या झाडाला वेळोवेळी योग्य ती अदलून बदलून खते देणे हे आवश्यक असते. खते देण्याबरोबरच जास्वंदच्या झाडाला दिवसभर भरपूर ऊन मिळणे हे देखील आवश्यक असते, नाहीतर हे झाड फक्त वाढत राहते मात्र फुलेही लागत नाहीत किंवा जरी कळ्या आल्या तरी त्या गळायला सुरुवात होत असते. त्यामुळे हे झाड लावलेली जी कुंडी आहे ती अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी दिवसभर एक चार ते पाच तास एवढे तरी या झाडाला ऊन हे मिळायलाच हवे, तरच फुले ही जास्त प्रमाणामध्ये लागतील. जास्वंदच्या झाडाला देण्यासाठी हे जे खत तयार केलेले आहे त्यासाठी मी संत्री आणि कांद्याच्या सालींचा वापर हा केलेला आहे. संत्री, मोसंबी यासारखी जी आंबट फळे असतात त्यांच्या साली या कधीही फेकून न देता त्याचा वापर हा झाडांना खत तयार करून देण्यासाठी करावा, कारण याच्या वापरामुळे माती ही आम्लयुक्त बनते आणि झाडांना भरपूर फुले येण्यासाठी ही आम्लयुक्त मातीचीच गरज असते. तर हे जे खत आहे ते तयार करण्यासाठी ह्या ज्या साली आहेत त्या तीन दिवसासाठी ह्या आपल्याला पाण्यामध्ये अशाच भिजत ठेवायच्या आहेत. भिजत ठेवल्यानंतर हे अशा प्रकारे आपले खत हे तयार होते. कांद्याच्या सालीमध्ये देखील हे फॉस्फरस, पोटॅशियम, सल्फर, झिंक यासारखे घटक हे जास्ती प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे आपल्या झाडावरती जी फुले लागतात ती मोठ्या आकाराची येतात. फुलांचा रंग देखील हा गडद होण्यासाठी ही मदत होत असते. आणि आपण हे जे खत तयार केलेले आहे ते फक्त खत म्हणूनच नाही तर त्याचा वापर हा कीटकनाशक म्हणून देखील आपण करू शकतो, कारण कांद्याच्या सालीच्या उग्रवासामुळे झाडावरील कीड ही निघून जाते. या तयार केलेल्या खताचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहूयात. जास्वंदच्या झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती देखील दर पंधरा ते वीस दिवसातून एकदा तरी अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी. त्यामुळे माती ही भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये आपली झाडे ही चांगली वाढत असतात.
जास्वंदच्या झाडाला पाणी देताना देखील अगदीच कमी किंवा जास्त प्रमाणामध्ये हे कधीही द्यायचे नाही. तर जेव्हा कुंडीतील माती वरच्या बाजूची एक ते दीड इंच ही कोरडी होईल तेव्हाच या झाडाला पाणी द्यावे. आता हिवाळ्यामध्ये तर या झाडाला दररोज पाणी देण्याची गरज लागत नाही, कारण या दिवसामध्ये ऊन हे थोडे कमी असते, त्यामुळे कुंडीतील माती ही लवकर कोरडी होत नाही. अगदी अंदाजाने एक ते दोन दिवसातून एकदा जरी या झाडाला पाणी दिले तरी देखील हे पुरेसे होते. आणि पाणी देताना देखील आता हिवाळ्यामध्ये हे नेहमी सकाळच्या वेळीच द्यावे, म्हणजे झाडाला त्याचा चांगला फायदा होईल. जास्वंदची फुले ही उमलल्यानंतर एक दिवसच झाडावरती ही राहतात, त्याच्यानंतर ती कोमेजून ही सुकून जातात. तर ही जी सुकलेली फुले आहेत ती झाडावरती तशीच न ठेवता ती वेळोवेळी ही कट करावी, नाहीतर इतर जी कळ्या आहेत त्या उमलायला थोडा वेळ लागतो. कारण ही जी सुकलेली फुले आहेत त्याच्या ठिकाणी अशा प्रकारे हे बी तयार होण्याची प्रक्रिया ही चालू होते आणि हे बी तयार करण्यामध्येच आपल्या झाडाची एनर्जी ही खर्च होते, त्यामुळे ही फुले ही वेळोवेळी ही कट करावी. हे जे आपण खत तयार केलेले आहे याचा वापर हा डायरेक्ट आपल्याला झाडांना तसाच न करता ते पाण्यामध्ये हे डायल्यूट करून नंतरच याचा वापर हा झाडांना करायचा आहे. म्हणजे एक मग हे जर तयार केलेले खत आपण घेतलेले असेल तर त्याच्यामध्ये अजून एक ते दीड मग पाणी हे मिक्स करून नंतरच याचा वापर हा झाडांना करायचा आहे. जर याचा वापर तुम्ही कीटकनाशक म्हणून करणार असाल तर एक मगासाठी आपल्याला दोन ते तीन मग पाणी टाकून नंतरच त्याचा स्प्रे हा झाडावरती करायचा आहे. आणि ह्या ज्या साली आहेत त्या देखील ह्या फेकून न देता अजून एकदा तुम्ही याचा वापर हा खत म्हणून करू शकता किंवा ह्या साली अशाच तुम्ही मातीमध्ये मिक्स करून त्याचे खत हे तयार करू शकता. आता हे जे खत आहे ते झाडांना कसे द्यावे, तर जर आठ ते दहा इंचाची कुंडी असेल तर त्यासाठी हे अर्धा मग आणि मोठे झाड असेल तर एक ते दीड मग या प्रमाणामध्ये या खताचा वापर हा आपल्या झाडांना करायचा आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.